लोणंद रेल्वे जंक्शनवरून प्रवास करणाऱ्यांच्या प्रवासी संख्येत दिवसेंदिवस वाढ होत असून स्वस्त व आरामदायी प्रवासासाठी नागरिकांनी रेल्वे प्रवासाला पसंती दिल्याचे पाहावयास मिळत आहे. दुहेरीकरणाची कामे पूर्ण झाल्याने तसेच आता रेल्वे विजेवर धावू लागल्याने गाडीचा वेगही वाढलाय. त्यामुळे कमी वेळेत कमी पैशात आपण आता लोणंद पुणे, लोणंद मुंबई किंवा कोल्हापूरकडे जाण्याचा प्रवास करू शकतो. त्यामुळेच रेल्वेने प्रवास करणाऱ्यांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. सध्या लोणंद रेल्वे जंक्शनचे रुपडे पालटत असून प्रवासी संख्येत अशीच वाढ होत गेल्यास लवकरच लांब पल्ल्याच्या दिल्ली गोवा एक्सप्रेस, हुबळी, महालक्ष्मी व इतर काही गाड्यांना थांबा मिळणार आहे. स्वस्त व जलद प्रवासासाठी प्रवाशांचा कल रेल्वेकडे जास्त दिसत आहे. एसटीपेक्षा रेल्वेचे तिकीट निम्म्यापेक्षा कमी असून एसटीला पुण्याला जाण्यासाठी 125 रुपये मोजावे लागतात. मात्र हाच प्रवास डेमू पॅसेंजरने केल्यास लोणंद पुणे प्रवास फक्त 25 रुपयात होत आहे आणि तोही आरामदायी व जलद. ना ट्रॅफिकची झंझट ना गाडीत जागा मिळण्याचा प्रश्न, तर इतर एक्सप्रेस गाडीने लोणंद पुणे प्रवास फक्त 50 रुपयात शक्य आहे. मुंबई कोल्हापूर ते बिकानेरपर्यंतचा प्रवास आता लोणंदहून शक्य झाल्याने लोणंद जंक्शनवरून प्रवास करणाऱ्यांची प्रवासी संख्या वाढताना दिसत आहे.